प्रेक्षक हो नमस्कार, मी नीता चौरे आणि आपण पाहतात Prarabdha Yug. सर्वत्र नगर परिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आज आहेत Dahanu नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Bharat Rajput आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की कोणकोणते असे विषय आहेत जे घेऊन ते या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तर आपल्याला पक्षाने दुसऱ्यांदा नगराध्यक्ष पदासाठी एक संधी दिलेली आहे, तर काय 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 आपले मुद्दे असणार आहेत जे घेऊन आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात?
सर्वात प्रथम सर्व नमस्कार. आणि आज आम्ही Dahanu नगर परिषद ॲज अ नगराध्यक्षाची उमेदवारी मला पक्षाने दिली भारतीय जनता पार्टीने. त्याच्याबरोबर 27 नगरसेवक उमेदवार म्हणून लढत आहेत भारतीय जनता पार्टी म्हणून. आणि आम्ही लढताना आमचा एकच एजेंडा आहे, सबका साथ सबका विकास. आणि हे काम करताना मला 2017मध्ये जेव्हा मी निवडून आलो त्यानंतर आम्ही प्रत्येक वार्डामध्ये एवढे काम केले आहेत की आम्ही आता फिरायलाही गेलो तर लोक कसं बोलणार नाही की बाबा तुम्ही काय केलंय. तर विषय असा आहे की जेव्हा लोक जनतामध्ये असतात, जसं आमचे टीम आणि आमचे कार्यकर्ता जनतामध्ये असतात, तर आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे का लोक मतदान भारतीय जनता पार्टीला करतील. आज देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून, मग रवींद्र चव्हाण साहेब आहेत आमच्याकडे, आणि त्याच्यानंतर आमचे खासदार आहेत हेमंत सावरा साहेब, ह्यांच्या माध्यमातून जे जे जिल्ह्यामध्ये काम होत गेलं तर लोकांचा विश्वास एवढा वाढत गेलाय का आम्हाला असं वाटतच नाही का कुठे आमच्या पक्षाचं नुकसान होईल. Dahanu सोडा, पालघर, जव्हार, वाडा हे चार सर्व नगर परिषद आमच्या ताब्यात येणार आहेत.
सर, Dahanu या भागामध्ये आपल्या विरोधी पक्ष जे आहेत ते आपल्या विरोधात उतरले आहेत आणि एकजुटीने लढण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकाधिकारशाही आपण चालवत आहात आणि आपल्या आपल्या एका व्यक्तित्वाला त्यांचा विरोध आहे, ना की त्या पार्टीला. तर काय सांगाल?
याच्या अगोदर जनता बँकची निवडणूक झाली, एक 6 महिने झाले असतील, तेव्हा पण असंच बोलले मक्तेदारी हे ते, तरी सुद्धा आमचे 15चे 15 डायरेक्टर संचालक एवढे मार्जिनने निवडून आले की त्यांची डिपॉझिट जप्त झाली. तर बोलायचं असं आहे की बघा, ज्याची ताकद असेल, मोदीजीला लोक नाव ठेवतात, देवेंद्रजीला नाव ठेवतात, नाव ठेवण्यामध्ये काय उपयोग नाही. तुम्ही लोकांमध्ये किती आहेत ते लोक तुम्हाला दाखवणार आहेत. हे एकजूट झाले याचा अर्थ असा आहे की माझी ताकद आहे तर एकजूट झाले, आणि एकजूट होऊन पण सुद्धा लोक यांच्यावर जाणार नाही. लोक विकासला बटन दाबणार आणि तो विकास फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते.
Dahanu मध्ये आपले असे कोणते महत्वपूर्ण मुद्दे आहेत ज्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करून आपलं काम करणार आहात?
बघा, मागे कोरोना काल होता जेव्हा, तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्ता खाली उतरून लोकांसाठी काम केलंय. 16,000 खलासी गुजरातवरून जेव्हा उतरवलं Dahanu ला आणि आदिवासी समाजाचे होते, त्यांना आम्ही घरोघर पोहोचवलं, जेवण, मेडिकल टेस्ट. आणि तेव्हा हे उतरवणं, तेव्हाच आम्हाला चॅलेंज होता की कोण उतरवणार आणि कसं करणार, तरी आम्ही ते अंगावर घेऊन केलं. आणि असं कार्य जे हॉस्पिटलाइज, त्याच्यानंतर क्लिनिक, तेव्हा मेडिसिन्स वगैरे, तेव्हा लोकांमध्ये लोक जायला घाबरायचे. तेव्हा आमचे कार्यकर्ता लोक पक्ष पब्लिकमध्ये होते आणि गावामध्ये फिरायचे का मदत हे गरज आता लोकांना आमची गरज आहे. तर जेव्हा आम्ही लोकांमध्ये होतो तेव्हा हे घरात होते जे आमचे विरोधक होते. तर आता एकजूट पण झाले तर लोकांनी त्यांना तर माहित आहे का लोक का हे जेव्हा आम्हाला गरज होती तेव्हा घरात होते आणि जे बाहेर होते ते आम्ही होतो.
आपण पुन्हा एकदा पालघरमध्ये पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवार जो आहे तो रिंगणात टाकलेला आहे. आतापर्यंत तो शिवसेनेचा गड होता. किती अपेक्षा आहेत पालघर मतदारसंघ?
मॅडम, तुम्हाला बोलू इच्छितो का पालघरमध्ये 100% बदल घडणार आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष बसणार कैलास म्हात्रे साहेब आणि आमचे नगरसेवक सर्व निवडून येतील. ह्याचं कारण असं आहे का तिकडे जेव्हा पक्षप्रवेश सुरू झालं आमच्याकडे तर सर्व पक्षातून आमच्याकडे लोक आले. का आले? तर एक विश्वास नाही आला का आमच्या भविष्य भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर जे बदल होत चालला, महिना दीड महिन्यामध्ये हजारो लोकांचा आम्ही जिल्ह्यावर पक्षप्रवेश घेतला. तर पक्षप्रवेश घेताना तेव्हा आम्हाला एवढं समजतं ना, जेव्हा लोक येतात तर 100% पक्षावर प्रेम आणि विश्वास वाढलेला आहे. लोकसभाला असंच झालं, लोकांना विश्वास पटायचे नाही महाराष्ट्रामध्ये की लोकसभा सीट निवडून येतील का पालघरची. तेव्हा 1.75 लाख मतांनी निवडून आले, 1,84,000 मतांनी आले. तर त्याच्यानंतर विधानसभा आली 5-6 मधून. आता हे जे मी बोलतोय आता हेही रेकॉर्ड होणार आहे. पालघर, Dahanu, वाडा, जव्हार हे चारही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे.
आपण ज्यावेळेस कैलास म्हात्रे यांना आपलं एक चेहरा निवडला, त्याच्यामध्ये जे जुने आपले कार्यकर्ते आहेत, जे पक्षासाठी एकदम जुन्या काळापासून काम करत आहेत, त्यांच्या त्या वर्गामध्ये एक नाराजीचं वातावरण तयार झालं होतं. तर याचा फटका आपल्याला कुठेतरी बसेल असं वाटतं का?
बघा कसं आहे, मी अगोदरही बोललो, जेव्हा काही लोकांनी नॉमिनेशन सबमिट केलं अपक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता होते, त्यांनी आज जाऊन सर्वांनी विड्रॉ केलं. त्यांना पक्षाचे हित आहे, पक्षावर प्रेम आहे म्हणून जाऊन केलं, तर कुठेच फटका बसणार नाही. आणि जेवढ्या लोकांनी विड्रॉ केला ते सर्व पक्षासाठी काम करणार. आणि जेव्हा 3 डिसेंबरला रिझल्ट येईल ते हे सर्व पालघरचे जुने नवीन एक होऊन रिझल्ट आणणार आहे, ते तुम्हाला 3 तारीखला दिसेल.
तर आपण पाहिलं की हे होते आपल्यासोबत Bharat Rajput आणि त्यांचं म्हणणं आहे की संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला भाजपाचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या संख्येने निवडून येतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.